Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. यावर्षी गणेश चतुर्थी म्हणजेच दहा दिवसीय गणपती बाप्पांचं आगमन हे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी होणार आहे. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांची मूर्ती ही बरेच जण आत्तापर्यंत बुकिंगही केलेल्या असतील किंवा बऱ्याच जणांनी अजून बुकिंग केल्या नसतील किंवा काही जणांची बुकिंग करण्यासाठी सुरुवातही नक्कीच झालेली असेल. आपण गणपती बाप्पांची मूर्ती ही बुकिंग करून आपल्याला जशी हवी तशी आपण घेतो आणि आपण आपल्या घरी आहे ती आणतो. पण आपण योग्य शास्त्रयुक्त आणि नियमानुसार मूर्ती ही कशी असावी आणि तीच मूर्ती आहे ती आपण आपल्या घरी आणायची आहे. कारण काय होतं की सर्वच कलाकार आहेत हे मूर्ती आहेत हे खूप छान सुरेख सुबक अशा मूर्ती आहेत ह्या बनवतात, पण काही वेळेस चुकून काही ना काहीतरी चुका आहेत ह्या घडल्या जातात आणि तशा प्रकारची मूर्ती आहे ती आपल्या घरामध्ये येऊ नये. ती जर मूर्ती जर आपल्या घरामध्ये जर आली तर आपल्या घरामध्ये दोष लागतो, त्यासाठी आपल्याला त्या मूर्ती आहेत ह्या आणायच्या नाहीत. मूर्ती दुकानातून खरेदी करून घरी आणताना आपण ती कशी आणायची आहे, आणताना आपल्याला ह्या चुका आहेत ह्या करायच्या नाहीत, योग्य पद्धतीनेच आपण ती मूर्ती आहे ती आणायची आहेत. ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही व्यवस्थित माहिती आहे ती मिळेल. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. आजकाल बाजारात खूप वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्तीही येतात, पण शास्त्रानुसार जर गणपती बाप्पांची स्थापना न केल्यास आपल्या घरामध्ये अशुभ घटना आहेत ह्या घडतात, घरात वादविवाद निर्माण होतात, घरातील वातावरण हे दूषित होतं. म्हणून आपण ज्यावेळेस मूर्ती बुकिंग करणार आहोत त्यावेळेस आपण आत्ता मी तुम्हाला जे काही माहिती सांगणार आहे, ज्या काही गोष्टी सांगणार आहे त्या गोष्टींचं पालन करूनच गणपती बाप्पांची मूर्ती आहे ही आपल्या घरामध्ये आणायची आहे आणि तिची स्थापना आहे ती करायची आहे. आणि जेवढ्या दिवस आपल्या घरी गणपती बाप्पा आहेत तेवढ्या दिवस आपल्याला त्यांची पूजा आहे ती करायची आहे. स्कंद पुराणानुसार आपण दहा दिवस गणपती बाप्पा स्थापन करतो, तो आपण पार्थिव गणपती बाप्पांची स्थापना आहे ती केली जाते. पार्थिव म्हणजे काय? निसर्गाने दिलेल्या वस्तूपासून बनवलेली वस्तू म्हणजेच की मातीपासून बनवलेल्या मूर्ती विसर्जनानंतर पुन्हा मातीत विलीन होतात, अशा पद्धतीची ही मूर्ती आहे ती असावी. बरेच जण काय करतात की सोन्याची, पितळेची, चांदीची अशा मोठी आहे ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे ही तयार करून घेतात आणि नंतर तीच मूर्ती आहे ती प्रत्येक वर्षी घरामध्ये ज्यावेळेस आपला हा दहा दिवस गणपती बाप्पांचा उत्सव येतो गणपती बाप्पांचा, त्यावेळेस ती मूर्ती आहे ती त्याची स्थापना केली जाते, त्याची पूजा केली जाते आणि नंतर तिचं काही विसर्जन होत नाही, म्हणून नंतर ती पुन्हाही ती आपण तशीच ती ठेवली जाते आणि पूजेमध्ये ती मांडून नेहमी त्याची पूजा केली जाते. पण आपण ज्यावेळेस दहा दिवसाचे गणपती बाप्पांचा उत्सव हा करतो, त्यांची स्थापनाही केली जाते, ती पार्थिव गणपती असावा असं स्कंदपुराणामध्ये सांगण्यात आलेलं आहे. नंतर तुम्ही जेवढ्या दिवसांची स्थापना करणार आहात तेवढ्या दिवसानंतर म्हणजेच दहा पाच असू शकतात, कोणी कोणी सात दिवसाचं ठेवतं, कोणी तीन, कोणी अडीच, कोणी दीड अशा पद्धतीचे गणपती बाप्पांची स्थापना करतात आणि यानंतर त्याचं विसर्जन आहे हे केलं जातं. तर आपल्याला विसर्जन हे आपल्याला करायचं असतं या गणपती बाप्पांच्या मूर्तीचं. त्यामुळे अशा प्रकारच्या मूर्ती आहेत ह्या आपण या दहा दिवस गणेश उत्सवमध्ये मूर्ती आहेत ह्या स्थापना आहेत त्या आपल्याला करायच्या नाहीत, तर पार्थिव आहेत ह्या आपल्या केल्या जातात. आजकाल पी ओ पीच्या मूर्ती आहेत त्या पण मिळतात, पण त्याही अशुभ आहेत, त्याने प्रदूषण आहे हे वाढतं व त्या पाण्यामध्ये विरघळत नाहीत. मूर्ती ही शाडूची असावी किंवा लाल मातीची असावी. मूर्ती ही संपूर्ण पांढऱ्या रंगाची किंवा संपूर्ण केशरी रंगाची असणं अतिशय जास्त प्रमाणामध्ये शुभ मानलं जातं. तो अशा प्रकारच्या आपण मूर्ती आहेत ह्या घेऊ शकतो. मूर्ती ही घेताना आपल्याला व्यवस्थितपणे आहे ती बघून घ्यायची आहे. मूर्ती ही बसलेली असावी, डाव्या सोंडेची असावी. त्याचबरोबर त्या मूर्तीचे डोळे, कान, नाक, हाताची बोटे ही तुटलेली नसावीत, व्यवस्थित असावी. मूर्ती ही खंडित झालेली नसावी. गणपती बाप्पांचं जे पितांबर आहे शक्यतो करून त्याचा रंग आहे तो आपल्याला पिवळा, लाल, केशरी, गुलाबी, हिरव्या अशा शुभ रंगांचं जे पितांबर आहे ते असावं. काळ्या रंगाचं किंवा असं काळसर अशा रंगाचं असणारं पितांबर हे नसावं. त्याचबरोबर मूर्ती ही एकदंत, चतुर्भुज, पाश, अंकुश धारण केलेली असावी. बघा, आपण ज्यावेळेस गणपती बाप्पांची मूर्ती पूर्णपणे निरखून आहे ते आपल्याला बघायचे आहे. त्यामध्ये चार ज्यावेळेस ते गणपती बाप्पांचे हात असतात त्यामध्ये ह्या ज्या वस्तू आहेत ह्या धारण केलेल्या असतात. अशा प्रकारची मूर्ती आहे ही शुभ मूर्ती असते. एका हातामध्ये मोदक असते, एक हात हा वरद मुद्रावस्थेत असतो. अशी मूर्ती आहे ही शुभ मानली जाते. आणि ही मूर्ती आहे ही आपण पाटावर बसलेली किंवा सिंहासनावर बसलेली ही मूर्ती आहे, ती सर्वोत्तम मूर्ती आहे ही मानली जाते. अशा प्रकारची मूर्ती आहे ही आपल्याला आपल्या घरामध्ये आहे ती आणायची आहे. आता काही मूर्त्या ह्या खूपच विचित्र असतात. काही विचित्र असतात म्हणजे काही प्राण्यांवरती अशा बसलेल्या असतात, वाघ, साप, गरुड वगैरे, किंवा अशा हवेमध्ये असं जरा थोडंसं ही दिलेलं असतं, हवेमध्ये अशा उडल्या असं म्हणजे एकच पाय खाली टेकवलेला असं हवेमध्ये अशा उडलेल्या अशा असतात. अशा मूर्ती दाखवल्या असतात. म्हणजे खूपच विचित्र विचित्र प्रकारच्या एवढ्या जे मूर्तींचे जे आकार आहेत ते आलेले आहेत. नाही, गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती शुभच आहे आणि चांगलीच आहे, पण ती योग्य असावी. गणपती बाप्पांची आपण स्थापना करतोय, स्थापना करतोय म्हणजे त्यांचं आपण आपल्या घरामध्ये ते विराजमान करतोय, म्हणजे ती मूर्ती आहे ही बसलेली असावी. आपण उगाच कसंही काहीतरी करायचं, वेगळं काहीतरी असावं म्हणून अशा प्रकारची मूर्ती आहे ती शक्यतो करून आपण घेऊ नये. शेवटी तुमच्या इच्छेचा प्रश्न आहे.
पण जे नियमामध्ये आहे तेच मी तुम्हाला सांगण्याचा आहे ते प्रयत्न केलेला आहे. शेवटी तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जसं आवडेल तशा पद्धतीची तुम्ही मूर्ती आहे ही घेऊ शकता. त्याचबरोबर गणपती बाप्पांचा एक साईडचा जो दात आहे तो अर्धा असावा, तो असा मोडलेला असतो अशा प्रकारचा असावा. आता गणपती बाप्पांची मूर्ती ही आपण घरी आणताना आपल्याला कोणत्या गोष्टींचं पालन आहे ते करायचं आहे, कोणते नियम आहेत हे आपल्याला पाळायचे आहेत याची माहिती आहे ती घेऊया. ज्यावेळेस तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायला जाणार आहात आणि मूर्ती घ्यायला जाताना पुरुषांनी आहे ही डोक्याला आपल्याला टोपी घालायची आहे. म्हणजे जे पुरुष गणपती बाप्पांची मूर्ती आहे ते हातामध्ये घेणार आहेत त्यांच्या डोक्याला नक्कीच टोपीही असावी. त्याचबरोबर जाताना आपल्याला पाट हा घेऊन जायचा आहे गणपती बाप्पांना आसन म्हणून अशीच उचलून आहे ती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती आणायची नसते, आसनावरती ठेवून आहे ती आणायची असते. त्यामुळे आपल्याला पाट आहे तो घेऊन जायचा आहे. सोबत हळदी कुंकू अक्षदा आहे ते आपल्याला न्यायचे आहेत आणि तेथे गेल्यानंतर मूर्तीची आपल्याला पूजा करायची आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पा मोरया असं दोन ते तीन वेळा आपल्याला म्हणायचं आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आहे ही त्यावरती एक नवीन वस्त्र आहे ते घ्यायचं आहे आणि त्या संपूर्ण मूर्तीवरती आपली ती मूर्ती आहे ही झाकून आणायची असते. मूर्ती ही आपल्याला उघडी आणायची नसते, ते कारण या पाठीमागचं असं आहे की आपल्या मूर्तीला हे ही नजर लागते म्हणून आपण मूर्ती ही झाकून आणायची असते. मूर्ती ज्यावेळेस आपण आणणार आहोत त्यावेळेस ज्यावेळेस आपण घेऊन बसणार आहोत घरी आणण्यासाठी त्यावेळेस त्या मूर्तीचं तोंड आहे ते आपल्याकडे आहे ते करायचं आहे. मूर्तीची जी पाट आहे ते आपल्याकडे करू नये, अशा पद्धतीने मूर्ती आहे ती आपल्याला आणायची आहे. ज्यावेळेस मूर्ती आपण आपल्या घरी आहे ती घेऊन येणार आहोत त्यावेळेस आपण आपल्या घराच्या दरवाजामध्ये आहे ती ज्याने मूर्ती हातात घेतलेली आहे त्याने त्या ठिकाणीच बाहेर आहे ते थांबायचं आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरून आपल्याला त्यांची नजर आहे ही काढायची आहे, म्हणजे त्यांची दृष्ट आहे ती आपल्याला काढायची आहे. म्हणजेच की तुम्ही भाताचे मुटके किंवा भाकरीचा एखादा तुकडा आहे तो घ्यायचा आहे आणि गणपती बाप्पा आणि ज्यांनी मूर्ती घेतलेली आहे त्यांच्यावरून आहे ती आपल्याला ते उतरून आहे ते टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. यानंतर ज्या व्यक्तीने गणपती बाप्पांची मूर्ती घेतलेली आहे आणि गणपती बाप्पांची आपल्याला ओवाळायचं आहे त्या व्यक्तीला आहे तो नाम ओढायचा आहे आणि त्यांना ओवाळायचं आहे आणि नंतरच आपल्या घरामध्ये ही मूर्ती आहे ही आपल्याला घ्यायची आहे. ज्यावेळेस आपण मूर्ती घरामध्ये घेणार आहोत त्यावेळेस आपल्या घरामध्ये भांडण होऊ नये, कलह कोणत्याही प्रकारचा होऊ नये. त्याचबरोबर घरामध्ये दहा दिवस गणपती बाप्पा असतील किंवा तुमच्या घरात किती दिवस असतील, तुम्ही जेवढ्या दिवस ठेवता तेवढ्या दिवस तेवढ्या दिवस आपल्या घरामध्ये भांडण किंवा कलह आहे हा होऊन द्यायचा नाही. घरातील वातावरण हे प्रसन्न आहे हे ठेवण्याचा आपल्याला प्रयत्न आहे तो करायचा आहे. विघ्नहर्ताचे स्वागत आहे ते आपल्याला आनंदाने आहे ते करायचं आहे.
तसेच मूर्ती आपण घरी आणताना एखाद्या वेळेस चुकून जर खंडित जर झाली तर आपण घाबरायचं नाही, कारण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही झालेली नसते, त्यामुळे त्यामध्ये दैवत्व हे आलेलं नसतं. त्यामुळे असं झालं तर आपण काय करायचं आहे की दही भाताचा नैवेद्य आहे हा तयार करायचा आहे. त्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य आहे हा आपल्याला दाखवायचा आहे. नंतर ती मूर्ती आहे ती विसर्जन करायची आणि नंतर दुसरी मूर्ती आहे ही आपल्याला आणून तिची आपल्याला प्राणप्रतिष्ठा करून स्थापना ही करायची आहे. अशा पद्धतीने आहे ती तुम्ही करू शकता. अशा पद्धतीच्या आपल्याला ज्यावेळेस मूर्ती आपण आपल्या घरी आणणार आहोत आणि घरी घेताना आपल्याला हे सर्व जे नियम आहेत याचं पालन करूनच मूर्ती आहे ही आपल्याला आणायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ.